वाजता येतात त्या. तर या मुलांना चहा वगैरे दिलेला आहे आणि आईला थोडंसं बरं म्हणजे चांगलंच बरं नाही आहे, तर आई झोपून आहे. तर आता मी सगळ्यात अगोदर फ्रेश होऊन येते. ठेवून द्या इथे. वाटणार का बरं आता? तर आईला आज बरं नाही आहे, आईला ठेवलेले आहेत कारण मला माहिती आहे, नाही तर मग तुम्ही म्हणता व्हिडिओ काय बनवते बाबा, घरातला पसारावर, घरातले कामं कर, मुलांकडे लक्ष दे. तर माझ्या मुलांकडे पण मी लक्ष देत असते. आता माझ्या मुलांचे जेवणं वगैरे सर्व झालेले आहे, फक्त आता स्वराचं लर्निंग घ्यायचं राहिलं, कारण की तिला मी सांगितलं होतं अभ्यास करून ठेव. आता मी थोड्या वेळ तिला घेऊन बसत असते.
Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth, Sadguru Swami Samarth Jai Jai Swami Samarth.
Hi friends, welcome back to my channel Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? हाय होप तुम्ही मस्त मजेत असणार आहे. तर इथं डाळ भाताचं कुकर म्हणजे आज डाळ पालक केलेला आहे, कारण उठल्याबरोबर तेच टेन्शन असते की आज स्वयंपाकाला काय करायचं. तर इथं डाळ भात लावलेला आहे. हीटर खराब झालेला आहे, त्याच्यामुळे पाणीसुद्धा आज गॅसवर ठेवावं लागलं. तर म्हटलं चला आता आंघोळ म्हणजे पाणी गरम होईपर्यंत आपला कुकर लावणं होते, कारण वेळ नसते, वेळेची बचत करावं लागते. तर उभं राहता राहता मी कणिकसुद्धा मळून ठेवली आणि हे कुकर लावून ठेवलेलं आहे. आता मी फ्रेश होऊन येणार, मग क्लीनअप करणार, नंतर स्वयंपाक करणार. तर माझी छोटी वहिनी गेलेली आहे शेतात, त्या शेतात जात असतात समजा, आणि 12-1 वाजता येतात त्या. तर या मुलांना चहा वगैरे दिलेला आहे आणि आईला थोडंसं बरं म्हणजे चांगलंच बरं नाही आहे, तर आई झोपून आहे. तर आता मी सगळ्यात अगोदर फ्रेश होऊन येते. ठेवून द्या इथं. शाळेत जा जा, ते डस्टबिनमध्ये टाकून दे. तर आता मी जाते आंघोळीला. स्वरा पण उठलेली आहे, स्वरा करत आहे ब्रश. तर चला मी आता सगळ्यात अगोदर फ्रेश होऊन येते आणि मग आपण आपल्या दिवसाला सुरुवात करूया. हाय फ्रेंड्स, तर आईला बरं नाही आहे. आम्ही गावावरून आलो आहे आणि आई आजारी पडली. आईला पोट वगैरे दुखत आहे, तर त्याच्यामुळे आईला त्रास होत आहे. मेडिसिनच्या गोळ्या वगैरे मी आईला आणून दिलेल्या आहे. तर इथं सकाळ झालेली होती आणि आईला बरं नाही आहे ना, त्याच्यामुळे आज मी भाजीपाल्याचा गाळा लावलेला नाही आहे. कारण मी कसं 1-1.5 तासच थांबत असते, परंतु आई 11-12 वाजेपर्यंत भाजीपाल्याचा गाळा लावत असते. तर त्याच्यामुळे आईला बरं नसल्यामुळे भाजीपाल्याचा आज गाळा लावायचा नव्हता. मग मी थोडीशी लेटच उठली. उठल्यानंतर सर्वात अगोदर माझ्यासाठी मी आंघोळीला पाणी ठेवलं, कुकर लावून दिलेलं आहे. वहिनीच्या दोन्ही मुलांना चहा बिस्किट दिलेला आहे आणि इथं आता स्वराजसुद्धा उठलेला आहे. जेव्हा मी फ्रेश होऊन आली तेव्हा स्वराज उठला. स्वराज उठल्यानंतर मी स्वराजला ब्रश करून दिलं, त्याचं तोंड वगैरे हातपाय धुवून दिलेले आहे आणि स्वरासुद्धा आता ब्रश करणार आहे. तर माहिती आहे का, एवढी धावपळ होते प्रमाणाच्या बाहेर. आणि आज आईला पण आज बरं नाही आहे. कसं आहे, आईला जर बरं असलं तर मग मी एखादं दोन काम सोडून जाते. म्हणजे कपडे वगैरे, जे कपडे धुण्याचं काम आहे ते आई करत असते, कारण कपडे धुण्याला वेळ जातो म्हणून आई म्हणते कपडे राहू देत जा आणि बाकीचे कामं करून जात जा. आणि मी प्रयत्न करत असते, कारण दिवसभर आईला स्वराज सांभाळायचं असते. त्याच्यामुळे मी हाच प्रयत्न करत असते की माझे कामं मी उरकून घेणार. हे बघा, आपण जर घरी असलो ना तर हेच कामं आपल्याला दिवसभर पुरतात आणि आपण जर जॉब केला ना तर हेच कामं आपले 10च्या अगोदर आटपतात. हा माझा अनुभव आहे. आणि माझ्या कामात ना मला दोन्ही माझ्या मुलांचा भरपूर सपोर्ट आहे. जसं मी भांडे घासून ठेवले तर स्वरा खरकटं फेकून देते आणि बाथरूम वगैरे वॉश करून घेते, कपडे वाळू घालते मी जर कपडे धुवून ठेवले तर. आणि माझी बॅग तर रोज माझी मुलगीच पॅक करते. मी टिफिन वगैरे भरून ठेवते माझा, तर माझ्या टिफिन बॅगमध्ये टिफिन ठेवते, चार्जर ठेवते, ब्लूटूथ ठेवते, ते पर्समध्ये पैसे टाकते. हे सर्व काम ती करून ठेवत असते. तर आईचं पोट दुखत होतं, त्याच्यामुळे मी स्वराला बोलली की आजीसाठी दही घेऊन ये. तर तिने बिचारीने दही आणलेलं आहे, दही फोडलेलं आहे आणि एका कटोरी माझ्यासाठी काढली आणि एक कटोरी आईसाठी काढली. त्याच्यामध्ये साखर वगैरे टाकलं आणि स्वराज अजून आंघोळीचा बाकी होता, तर त्याच्यामुळे स्वराजसाठी मी आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे. आणि आज मी डाळ भात म्हणजे डाळ पालक बनवली होती, भात बनवला होता आणि पोळ्या बनवल्या होत्या. स्वराजची आंघोळ केली आणि मी लगेच निघाली
आलेली आहे जॉबला. हे बघा, इकडे चालू आहे स्वराची वेणी घालवणं. आईला आज बरं नाही आहे, वाटणार का बरं आता? तर आईला आज बरं नाही आहे. आईला म्हटलं आराम कर, नाही तर दुपार दवाखान्यात जा. हा बघा, हा बघा बोकोबा, बघा आमचा बोकोबा. आ आ कसं बाबू, डान्स कर, डान्स कर बाबू. बाय बाय कर मला, बाय बाय पिलू, बाय बाय कर. टीव्ही मध्ये गुंग आहे तो, ते बघा टीव्ही मध्ये गुंग आहे. स्वरा लवकर जाजो शाळेत. चला आता मी आता घरी आलेली आहे. संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत, बघू शकता. कारण मला येताना मार्केटमधून आणावं लागते, यावं लागते, मुलांसाठी खाऊ वगैरे घेऊन यावं लागते, तर उशीर होतो. तर आता मी आलेली आहे, 7 वाजलेले आहेत. आता चहा घेते सर्वात अगोदर. तर आईला अजूनही बरं नाही आहे, आई दिवसभर झोपूनच होती, बघू शकता. चल एक गोळ्या, एक एक घे याच्यातली. तर आईसाठी आणलेल्या आहेत गोळ्या. आता आई गोळी वगैरे घेते, मी घेते सगळ्यात अगोदर चहा. स्वरा अभ्यास करायला बस पहिले हा.
तर असं वाटते काही लोकांना की आम्ही व्हिडिओ बनवतो तर आम्ही मुलांकडे लक्ष देत नाही किंवा आम्ही घराकडे लक्ष देत नाही, असं भरपूर लोकांचं म्हणणं आहे. म्हणून मी माझ्या ब्लॉगमध्ये एक न एक छोटी छोटी गोष्ट टाकत असते. मी सर्व कामं करून माझा शूटसुद्धा करते आणि अपलोडसुद्धा करत असते. तर घरी आल्याबरोबर तुम्हाला माहिती आहे आईला आज बरं नव्हते, नाही तर माझ्या घरचे सर्व कामं आवरून असतात आईला बरं बसलं तर.
तर सगळ्यात अगोदर मी चहा घेतला, कारण आल्याबरोबर चहा घेणं खूप आवश्यक आहे बॉडीला. तर मी चहा घेतला, स्वराजला आणि स्वराला दूध वगैरे दिलेले आहे आणि स्वराजला आधी डाळ भात भरवलं, चहा घेतला. तर इथं आता 7 वाजले, म्हणजे 8, मला हे पूर्ण क्लिनिंग करायला 8च वाजले. दूध तापायला ठेवून दिलेलं आहे. सगळ्यात अगोदर मी खरकटी भांडे काढून घेतली, खरकटं काढलं. स्वराला म्हटलं हे खरकटं वगैरे फेकून ये. सगळ्यात अगोदर भांडी घासली आणि संध्याकाळचं मी झाडू मारत नाही, कारण आल्याबरोबर मी दिवे लावत असते, झाडू काही मी मारणार नाही आहे. कपडेसुद्धा धुण्याचे माझे बाकी होते. आता आईला बरं नाही आहे ना, त्याच्यामुळे कपडे बाकी आहेत माझे. तर इथं सगळ्यात अगोदर मी काय केलं, कपडे म्हणजे भांडी वगैरे घासून घेतली आणि भांडी घासल्यानंतर रात्री 7:30 7:45 वाजता मी कपडे वॉश करायला घेतले आणि नळसुद्धा आलेले होते, त्याच्यामुळे मी कोटी धुतली पाण्याची. त्याच्यानंतर माठ वॉश करून घेतला, माठावरच्या कोटीवरच्या प्लेटा घासून घेतल्या आणि अशा पद्धतीने आता भांडी वगैरे बाथरूमची घासून घेत आहे आणि पिण्याचं पाणी भरून घेत आहे आणि कपडेसुद्धा वॉश करून घेतलेले आहे. संध्याकाळ झालेली आहे बघा, 7:45 वाजत आहे. किचन क्लीन झालेलं आहे, देवाजवळ दिवे लावलेले आहेत. त्याच्यानंतर संध्याकाळी माझ्या घरात स्वामींचं नामस्मरण चालू असते. स्वराज अशाच पद्धतीने म्हणजे नामस्मरण करत असते. तर आता मी इथं कपडे वगैरे वॉश करत आहे आणि कपडे वॉश केल्यानंतर मग 11 वेळा 11 माळी श्री स्वामी समर्थ, 11 वेळा तारक मंत्र अशी मी 15 ते 20 मिनिटं स्वामींनासुद्धा देते.
तर हे बघा, आत्ता माझं क्लिनिंगचे कामं संध्याकाळचे आटोपलेले आहेत. काकांचा मेसचा डबा धुवून ठेवलेला आहे, दूधसुद्धा गरम करून ठेवलेलं आहे, हे बघू शकता. सर्व क्लिनिंग आत्ता आटोपलेलं आहे, कारण आज आईला बरं नव्हतं, त्याच्यामुळे आईने काहीच केलं नव्हतं. तर इथं आता स्वराचा मला घ्यायचा आहे अभ्यास. झाला का अभ्यास? अभ्यास झाला काय? अभ्यास झाला काय स्वराज? तर आता हे सर्व हे बघा, 8 वाजले मला सर्व कामं करायला 8 वाजले. आता मला अर्धा तास स्वराचा, समजा अर्धा पाऊण तास स्वराचा अभ्यास घेते आणि 8:45 वाजता बरोबर मी स्वयंपाक.
जो जितका कामात व्यस्त राहील ना तेवढं त्याला टेन्शन येत नाही. तर इथं मी स्वराचा अभ्यास घ्यायला बसली आणि ज्या काकांना मी डबा देतो त्यांचा कॉल आला की मला आज लवकर डबा पाहिजे. तर लगेच मी स्वराला सोडलं. स्वराला म्हटलं आणखी थोडंसं रीडिंग कर, तोपर्यंत मी स्वयंपाक करते. तर भाजीचं इतकं टेन्शन येते प्रमाणाच्या बाहेर की सकाळ संध्याकाळ काय भाजी करायची. तर इथं स्वरासाठी मी भरडी केलेली आहे, मुगाच्या वड्या केलेल्या आहेत आणि मी पोळ्या केल्या, कारण की अर्जंटमध्ये काय करायचं. तर इथं काकांचा मी सगळ्यात अगोदर टिफिन पॅक केलेला आहे, लोणचं, भाजी वगैरे आणि पोळ्या. नंतर त्यांचा टिफिन दिला. स्वराजला सगळ्यात अगोदर भरडी भरवली. आता स्वराजचं जेवण झालेलं आहे, कारण त्याला जेवण दिलं की तो मला शांततेनं जेवण करू देतो. आईला मी साबुदाण्याची खीर बनवून दिलेली आहे. आईने साबुदाण्याची खीर खाल्ली आणि आई गोळी घेऊन झोपलेली आहे. इथं स्वरा आणि मी करत आहे जेवण. अजून स्वराचा अभ्यास बाकी आहे, कारण की काकांना अर्जंटमध्ये डबा द्यायचा होता म्हणून. आणि मला सांगा, मला वेळच नसतो. आणि माहिती आहे का, मी जिथं काम करते ना ते काम तिथले ऑफिस खूप छान आहे. आणि मी तुम्हाला सांगितलेच आहे की मला एका दिवसाचं पेमेंट 11,000 आलेलं आहे.
काही लोकांना खोटं वाटत आहे, तर मी त्यांचं काही करू शकत नाही. माझं मी सुख आणि दुःख माझ्या फॅमिलीला शेअर करत असते. तर आता बघा, माझं घरसुद्धा तुम्हाला क्लिनिंग दिसते. सर्व कामंसुद्धा मी वेळेवर करते. मुलांचा अभ्याससुद्धा मी घेते. मला सांगायचं एकच तात्पर्य आहे, स्त्री घरी असो की जॉबवाली असो, तिला घरची कामं करावीच लागतात.
तर हे बघा, आता माझं क्लिनिंग सर्व आटोपलेलं आहे. सर्व बेसिंग वगैरे स्वच्छ करून झालेलं आहे. गॅस शेगडी वगैरे पुसून दूध गरम भांडे घासून ठेवलेले आहेत, कारण मला माहिती आहे, नाही तर मग तुम्ही म्हणता व्हिडिओ काय बनवते बाबा, घरातला पसारा आवर, घरातले कामं कर, मुलांकडे लक्ष दे. तर माझ्या मुलांकडे पण मी लक्ष देत असते. आता माझ्या मुलांचे जेवणं वगैरे सर्व झालेले आहे. फक्त आता स्वराचं लर्निंग घ्यायचं राहिलं, कारण की तिला मी सांगितलं होतं अभ्यास करून ठेव. आता मी थोडा वेळ तिला घेऊन बसत असते आणि तिला शाळेत काय शिकवलं काय नाही ते सर्व आता विचारणार आहे आणि तिचं लर्निंग घेणार आहे. तर चला.
एकदा जी घरी असते ना स्त्री, तिलासुद्धा 24 तास आराम नसतो. आणि मला तर घरचे कामं करून जॉब करायचं प्लस एक्स्ट्रा कामंसुद्धा मी करते. तर त्याच्यामुळे खरंच टेन्शन येत नाही. पैसा आपल्याजवळ हसत खेळत राहतो आणि जिथं लक्ष्मी असते ना तिथंच लक्ष्मी धावून येत असते. आणि आता सर्व कामं आटोपल्यानंतर 1 तास मी स्वराचा अभ्यास घेणार आहे. तिच्या शाळेत काय शिकवलं काय नाही, प्रत्येक नोटबुक बुक मी तिचं चेक करत असते. त्याच्यानंतर जे तिला शिकवलं ते लर्निंगसुद्धा मी तिचं घेत असते.
तर आता वाजलेले आहे रात्रीचे 11. आता आमचं सर्व आटोपलं. स्वराचा अभ्यास वगैरे आत्ता झाला 11 वाजता घेणं आणि आता आम्ही झोपतो. आईला तर बरं नाही आहे, आता थोडंसं बरं वाटत आहे. साबुदाण्याची खीर वगैरे करून दिली. तर चला आता आम्ही झोपतो. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते नक्कीच सांगा. तर श्री स्वामी समर्थ, बाय बाय सर्वांना, गुड नाईट. स्वराज चल ये बाळा, चला झोपा.